जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माता. छेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माता. जय गुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. देवा.
Shree Swami Samarth. Shree Swami Samarth आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज दहा एप्रिल गुरुवार, स्वामींचा वार. इंग्रजी महिना एप्रिल महिना सुरू आहे आणि मराठी महिना चैत्र महिना सुरू आहे. चैत्र महिना मराठी वर्षातला पहिला महिना आणि या चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा, स्वामी प्रकट दिन, स्वामी पुण्यतिथी, त्याचबरोबर वेगवेगळ्या यात्रा, रामनवमी असे अनेक सण आपल्या हिंदू संस्कृतीतले या याच्यामध्ये. कोल्हापूरचं ज्योतिबाची यात्रा, जेजुरीच्या खंडोबाची यात्रा, शिंगणापूरच्या महादेवाची यात्रा, त्याचबरोबर आपल्या पंढरपूरमधल्या पांडुरंगाची पण यात्रा असते, म्हणजे चैत्रवारी असते. आणि या वारीला किंवा या यात्रेला बरेच जण शिंगणापूरला जाऊन पुन्हा पंढरपूरला येतात, शिंगणापूरला जातात आणि पंढरपूरला येतात. असं म्हटलं जातं, म्हटलं जातं म्हणण्यापेक्षा खरंच आहे की या एकादशीच्या दिवशी शिंगणापूरला शंभू महादेवाचं आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न होतो. आणि मग सगळे ऋषीगण देवगण या विवाह सोहळ्याला आलेले असतात. मग आमच्या भगवंताला, पांडुरंगाला आणि आमच्या रुक्मिणी मातेला, आईसाहेबांना त्या विवाह सोहळ्याला जायचा काही मोह आवरत नाही. आणि मग आमचे पांडुरंग आणि रुक्मिणी माताही या विवाह सोहळ्याला शिंगणापूरला पोहोचतात. सगळ्यांचं आगत स्वागत होतं, विवाह सोहळा संपन्न होतो आणि जेवणाच्या पंक्ती बसतात. जेवणाच्या पंक्ती बसल्यानंतर आमच्या पांडुरंग विसरभोळा, मानव रूपात गेलेले तिथं विसरभोळ्या पांडुरंग आमचे बसले जेवणाच्या पंक्तीला. आणि इकडून रुक्मिणी माता सारख्या खुणवून खुणवून सांगायचा प्रयत्न करतायत, अहो देवा, अहो पांडुरंगा, आज उपवास आहे, आज एकादशी आहे. पण पांडुरंग काय ते ऐकायला नाही, लक्षच दिलं नाही रुक्मिणी मातेकडं. आणि त्यांची पुरणपोळीचा जो स्वयंपाक होता त्या पुरणपोळीच्या स्वयंपाकावर, त्या जेवणावरती पांडुरंगाने आमच्या छान टाव मारला. आणि मग त्या एकादशीला म्हणजे एकादशीच्या दिवशी सकाळी पांडुरंगाला फराळाचा नैवेद्य दाखवतात आणि दुपारच्या ह्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. त्या एकादशीला लंगडी एकादशी म्हणतात. त्या एकादशीला लंगडी एकादशी म्हणतात. कामदा एकादशी, तसं चैत्रातली एकादशी कामदा एकादशी, पण पांडुरंगाने अशी एकादशी केली. बरेच जणांना आठवतही असेल की आपण पण लहान असताना अशीच एकादशी करत होतो, दिवसभर असा एक उपवास करायचा आणि संध्याकाळी आता होत नाही मला म्हणून भाजी पोळी खायची. बरेच जण जसा या ह्याच्या चैत्र महिन्यामध्ये पांडुरंगाला इतर ठिकाणी यात्रा असते, यात्रेच्या ठिकाणी जातो, तसं आपण प्रकट दिनाच्या निमित्ताने किंवा या याच्या निमित्ताने पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण akkalkotलाही जातो.
आता तसं काही राहिलेलं नाही, प्रकट दिनास निमित्त लागत नाही. आपण आता मनात आलं की आपण सगळेजण akkalkotला असो, तुळजापूरला असो, पंढरपूरला असो, दोन दिवसाची सुट्टी लागली की सगळेजण जात असतात. जातो आपण काय करतो, akkalkotला गेल्यानंतर जातो, ठराविक वेळ असतो आपल्याकडं, त्यामुळे तेवढ्याच वेळेत फार फार तर मुख्य मंदिर आणि समाधी मठामध्ये फक्त आपण जातो आणि तिथून आपण परत येत असतो. असं नाही, akkalkotला गेल्यानंतर आपण काय काय बघायचं, ज्यांना स्वामींचा सहवास लाभलेला आहे ते चोळाप्पा महाराजांचा मठ akkalkotला आहे. ज्यांना स्वामींचा सहवास मिळालेला आहे तो बाळाप्पाचा मठ त्या ठिकाणी आहे, तो बघा. मालोजीराजे भोसले यांचा राजवाडा, भव्य राजवाडा, तो बघा. मालोजीराजे भोसले त्यांचं शस्त्रागार आजही akkalkotमध्ये आहे, ते बघा. आणि भारतात नव्हे जगामध्ये भ्रमण केलेले आमचे स्वामी समर्थ सोलापूर जिल्ह्यातील akkalkotमध्ये आले आणि ते पहिल्यांदा कुठं आले तर आमच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये आले आणि ते खंडोबाचं मंदिर, त्या मंदिरामध्येही जाऊन घ्या. जे फक्त akkalkotला गेलं की तिथं जाऊन फक्त स्वामींचं दर्शन घ्या आणि परत या असं नाही, तर स्वामी त्या ठिकाणी जिथं जिथं गेलेले आहेत तिथं तिथं आपण गेलं पाहिजे. स्वामींचं अस्तित्व आपल्याला जाणवतं. एवढंच काय, तिथं दर्गा आहे स्वामी, दर्ग्यामध्ये सुद्धा स्वामी जात होते, आपण जाऊन आलो पाहिजे. दर्ग्यामध्ये सुद्धा स्वामी जात होते. आणि मग हे स्वामी नेहमी काय करायचे, एक भजन करायचे, शिवहरी शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभू, असं सारखंच जप करायचे स्वामी. शिवहरी शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभू. आणि असंही म्हणायचे की रामानं जप करावा शंकराचा आणि शंकरानं जप करावा रामाचा. इथं बरीच रती महारथी मंडळी आहेत, ते म्हणतील की आता मॅडम सांगत होत्या स्वामीचं मध्येच त्यांचा राम कुठून आला, मध्येच कुठून शंकर आला. स्वामी म्हणतायत मीच राम आहे, मीच कृष्ण आहे. आणि या कलियुगामध्ये स्वामींचा अवतार आहे. मीच राम आहे, मीच कृष्ण आहे. तुम्ही राम जपा, कृष्ण जपा, राम नाम घ्या. आणि मग मी राम आहे, मी कृष्ण आहे, मी स्वामी आहे, मी दिगंबर आहे, दिगंबर दत्ता अवतारामधला मी दिगंबर आहे. स्वामी स्वतः सांगायचे लोकांना. आणि स्वामी दिगंबर आहेत, दत्ता अवतारामधले आहेत हे सांगण्यासाठी जसं आई आपल्या मुलाला जसं समजावते तसं स्वामीचं कार्य, स्वामींच्या लीला ह्या त्यांच्या सारामृत पोथीतून, बखर आहे बखरीतून, अनेक पुस्तकांमधून आपल्याला त्या पाहायला मिळतात. अनेक पुस्तकांमधून त्या पाहायला मिळतात. स्वामी असेही म्हणतात, हरी आणि हर दोघं एकच आहेत, त्याच्यामध्ये भेद करू नका. हरी आणि हर दोघं एकच आहेत, त्याच्यामध्ये भेद तुम्ही करू नका. तुम्ही ज्या देवाची सेवा करताय, ज्या देवाची भक्ती करताय, ज्या देवावरती तुमची निष्ठा आहे ती निष्ठा अढळ असावी. मग बघा त्या देवाला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे म्हणावंच लागतं की नाही बघा. उभा राहिलेला स्वामींचा जेव्हा फोटो आपण बघतो तेव्हा तो फोटो अगदी त्यांचा एक हात पायापर्यंत असतो, एक हात त्यांचा पायापर्यंत आहे. त्याच्यातूनच स्वामी सांगतायत की मी राम आणि ही सीता आहे, ही सीता, ही भूमाता ही सीता आहे. आणि मग त्याचा विपर्यास झाला आणि ते सीतेचा शेती असा शब्द झाला. तरीही स्वामी म्हणतायत की नाही, ही सीता आहे, ही वसुंधरा आहे, ही धरा आहे, ही क्षमा आहे, ही भूमी आहे, ही माता आहे. आणि हिचा ही रामापासून कृष्णापर्यंत आणि आज स्वामी अवतारामध्ये सुद्धा लक्ष्मी यथावकाशपणे आपल्या सोबत आहे आणि आपल्या सोबत करत आहे. आणि हिचाही आदर तेवढाच आपण ठेवला पाहिजे. स्वामींचा अनुभव आलेले एक महाराज आहेत आणि महाराज स्वामींचा अनुभव सांगतायत. तर ते सांगतायत की मी आमची बहीण बहीण जायची, आमच्या गावामध्ये छोटंसं स्वामींचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये आमची बहीण जायची आणि मग तिथं वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे, म्हणजे उपक्रम असायचे, कार्यक्रम असायचे. आणि ते कार्यक्रम पूर्ण करून आमच्या बहिणीला घरी यायला जरा उशीर व्हायचा, म्हणून तिला आणायला मी बाहेर उभा राहायचे, जाऊन त्या मंदिराच्या बाहेर जाऊन उभा राहायचे. आणि मग एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस बाहेर थांबलो, त्यांचं संपलं की मी आत यायचं, म्हणजे बाहेर ती बहीण आमची बाहेर यायची, मग आम्ही घरी निघून यायचो. मग एक दिवशी काय चालतंय आत म्हणून बघायला म्हणून मी गेलो, तरी कोण विष्णू सहस्त्रनाम म्हणताय, कोण स्वामी नामाचं जप करताय, कोण औदुंबराला प्रदक्षिणा एकशे आठ प्रदक्षिणा घालतायत, कोण स्वामींचं दर्शन घेत थांबलेले आहे. मग आमच्या बहिणीनं पण मला खुणवलं, दर्शन घे, स्वामींचं दर्शन घे म्हणून सांगितलं आणि प्रदक्षिणा तू पण कर बहिणीनं सांगितलं. कारण मी महाराज आहे, मी वारकरी संप्रदायाचा, मी ज्ञानोबा तुकोबाला मानणारा, कोण स्वामी हे दिगंबर स्वामी आहेत, काय त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असं मला वाटलं. पण बहीण सांगते म्हणून मी आपलं काय केलं, ते नमस्कार आपला टेकल्या, देवाला दंडवत घातला आणि ये तू बाहेर, तुझं झालं म्हणून मी बाहेर गेलो. एक दोन तीन दिवस झाले. तिसऱ्या दिवशी मी जेव्हा आलो बहिणीला घ्यायला त्यावेळी बाहेर थांबलेलो होतो आणि कुठून आले कुणास ठाऊक, एक कुत्रा आला आणि माझ्या पायाला धरलं. महाराजांनी सांगितलं कुत्रा आला आणि कुत्र्याने पायाला माझ्या धरलं. बघितलं, दात लागले होते, रक्त येत होते. गेलो बहिणीबरोबर घरी गेलो. मग पूर्वी असायचं बघा ते चौदा इंजेक्शन, आणि ते पण नाभीच्या भोवती असायची चौ चौदा इंजेक्शन. आता ते रेबीज वगैरे ते लस आलेले आहेत, पण त्यावेळी एवढ्या नसतील. आणि मग त्यांनी तीन इंजेक्शन घेतले. तीन इंजेक्शन घेतल्यानंतर त्या इंजेक्शनामुळं त्यांना इतकी दाह व्हायला लागली, इतकी उष्णता झाली, त्यांना कुठंही चैन पडेना, इतकं हाश हुश हाश हुश हाश हुश इतकं हे व्हायला लागलं, इतका त्रास व्हायला लागला ते इंजेक्शन घेतल्यानंतर. शेवटी ते डॉक्टरांच्याकडे गेले. डॉक्टरांना म्हटले ते जर पिसाळलेलं कुत्रं नसेल तर मला बास इंजेक्शन, आणि जर समजा ते पिसाळलेलं असेल तर मी पिसाळून मेलो तरी चालेल, पण मला आता इंजेक्शन देऊ नका, कारण त्याचा इतका मला त्रास होतोय की ते इंजेक्शन मला आता देऊ नका. डॉक्टर म्हटले घेतले तर हे चौदा इंजेक्शनचा कोर्स पूर्ण करावा लागेल, तुमची इच्छा, बघा काय करता. घरी आले, घरी बहीण आलेली होती. बहीण म्हटली काय झालं, काय सांगितलं डॉक्टरांनी? डॉक्टर म्हणतायत की नाही चौदा इंजेक्शन घ्यायला, मी तर काय घेणार नाही चौदा इंजेक्शन, मेलो तर मरू दे, पण चौदा इंजेक्शन मी घेणार नाही. अरे असं करू नको, त्याशिवाय ते कुत्र्याचं विष कसं जाणार तुझ्या शरीरात.
काही नाही म्हटले, मेलं तर मरू दे, पण मी काही इंजेक्शन घेणार नाही. ते बहिणीनं सांगितलं, तू इकडे ये म्हटले, पैसे तर माझ्याजवळ, मी सांगते तेवढं कर म्हटले, मी सांगते तेवढं कर. बरं ठीक आहे, आता तोही उपाय मी करून बघतो म्हटले, सांग काय करायचं. आपल्याला दादाने जप कसा करायचा सांगितला, त्याच पद्धतीनं त्या ताईने काय सांगितलं की तू काय कर, उजव्या हाताची तीन बोटं डाव्या हाताच्या अंगठीच्या अंगठ्याच्या खाली बरोबर ह्या नाळीवरती ठेव आणि तू स्वामींचा जप कर, एक पाच मिनिटं जप कर म्हणून सांगितलं. इथं बैस, मी पण बसते इथं, तू पण बैस आणि तू असं जप कर. ते म्हटले पाच मिनिटं काही दहा मिनिटं मी स्वामींचं जप करतो, काय हरकत आहे, आता बसून नामस्मरण करायचं, एवढ्या शरीराची धाह व्हायला लागलेलं आहे, लाही लाही व्हायला लागलेले, ते जरा दुर्लक्ष होईल त्याच्याकडं, आणि बसतो आणि मी करतो जप. त्यांनी एक दोन मिनटं तीन मिनटं पाच मिनटं असं जप केला, हळूहळू हळूहळू शरीर जरा शांत व्हायला लागलं आणि एकदम शांत झाले ते. आणि मग मात्र त्यांना मनापासून कुठंतरी मनात थोडंसं हे झालं की खरोखरच हे कोणी दुसरे तिसरे कोणी नाही तर अद्भुत शक्ती असणारे हे साक्षात परमेश्वर आहेत, असं त्यांच्या मनात हे झालं. आणि मग ते काय केले, स्वामींचं नामस्मरण केलं, स्वामींचं जप केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि पहिले गेले स्वामींच्या त्या मंदिरात जाऊन साष्टांग नमस्कार घातला स्वामींना. आणि त्या ह्याला औदुंबरच्या झाडाला एक नाही एकशे आठ प्रदक्षिणा त्यांनी पूर्ण केली. आणि हात जोडून स्वामींच्या समोर जेव्हा ते उभे राहिले तेव्हा स्वामींनी स्वामीच्या रूपात त्यांना दर्शन दिलं नाही तर त्यांना पांडुरंगाच्या रूपात दर्शन दिलं. कारण तू स्वामींचा भक्त नाहीस, तू पांडुरंगाचा भक्त आहेस, तुला पांडुरंगाच्या रूपात मी दर्शन देतो. तेव्हा त्यांचा विश्वास पटला की देव दुसरा तिसरा कोणी नाही, रूप वेगवेगळे आहेत पण ईश्वर हा एकच आहे, रूप वेगवेगळे आहेत. आणि मग त्यांचा विश्वास बसला. तेव्हापासून आजपर्यंत ह्या घटनेला चाळीस वर्ष, त्या महाराजांनी स्वतः सांगितले की चाळीस वर्ष झालं मी पांडुरंग सोडला, सगळं सोडलेलं आहे आणि स्वामी समर्थांचं kirtan प्रवचन करत मी आजपर्यंत माझं आयुष्य घालवलेलं आहे. आपणही या स्वामी सेवेमध्ये आपण सगळेजण आलेले आहेत, आपल्याही स्वामी सेवा करण्यामध्ये असंच आयुष्य जावो ही स्वामीचरणी आज प्रार्थना. श्री स्वामी महाराज की जय. श्री स्वामी samarth महाराज की जय. श्री sadguru अण्णा महाराज की जय.
पांडुरंग देशपांडे.
पंढरपुरातच आहे लहानपणापासून, इथेच सगळं आयुष्य गेले. आणि खरं सांगू का, स्वामी समर्थ मी फक्त ऐकून होते, म्हणजे माझा संपर्क कधी आला नाही. पण मोहननी आणि ताईंनी जेव्हा सांगितलं की या, तेव्हा दोन वेळा तीन वेळा मी आले. पहिल्या माझा मी अनुभव सांगते की पहिल्या दिवशी जेव्हा मला आरतीला बोलवलं तेव्हा म्हणजे पा खूप काम झालं, म्हणजे पाठ खूप दुखत होती, खूप म्हणजे खूप. मला म्हणजे असं भीती वाटायला लागली की आता आपण बसू शकू का तिथे. पण ज्या वेळेला मी इथं बसले आणि स्वामींचं जपमाळ केली, त्याच्यानंतर माझी पाठ दुखायची थांबली, अगदी निश्चित शंभर टक्के.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आणि मी आता असा संकल्प केला की मी जेव्हा जेव्हा मला जमेल तेव्हा नक्कीच मी या.
नक्की नक्की वा, छान.